नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. थोडासा पावसासारखा वातावरण झालंय, खूप मस्त वाटतंय. पाऊस पडतोय सुद्धा थोडा थोडा. आणि आम्ही असाच एक फेरफटका मारायला चाललोय. बघूया कुठे करवंद वगैरे मिळतात का. आहे तिथे करवंद, बघ. हम्म, बरीच करवंद आहेत. दाखवा बघू दे. इथं आहेत करवंद, बघू दे. करवंद, जांभळा आहे. मी ते कुठे आहे जांभळा मितेश?
इकडे वरती त्या साईडला जाबून एकदम मस्त आले.
माहिती आहे ना तुला बरोबर जागा? हो काय, चढणारा माणूस कोण नाही पण आपल्याकडे जांभळीवरती.
मी आम्ही आहो ना
बघूया, चल चाललोय आम्ही रानात, जंगलात.
इकडे इकडे
या बाजूला आहे काय?
आमच्या इकडे खरांबे तिथे
अच्छा अच्छा, तिकडे आहे शेतावर. हे चले, हे गावारी सगळं. चला, इथं करवंद पण आहेत आणि इथं जांभळं पण आहेत, जांभूळ पण आहेत इथं.
जांभूल इथंच आहे जाऊन
बापरे, काटा लागला मला. पाहू शकता करवंद, इथं पण करवंद आहेत.
पडलेच सर्व. आम्ही आलो ना अण्णा, आम्ही हातान काढत होती, एवढी भरलेली.
हां, काय बोलतं, जवळ होती ना एकदम.
हम्म
हे बघ खाली पडलीत बघ किती. हे बघा, ही इथं जांभळं आहेत,
कचऱ्यासारखी पडली.
पडली तर ही पूर्ण हे झाली, पिकून पडली ती पूर्ण. हे बघा, इथे जांभळं आहेत.
अबो
कुठे गेली रे?
लय वर चढवत्या.
रात्रीचा बारा वाजला.
इथं जांभळं, अरे चिकार आहेत रे व,
चप्पल काढा.
भरपूर आहेत जांभळं.
आम्ही
कशी कशी मला येऊ दे. सावकाश
ती बघ दिसली वरती, ती खो दे ती घूर बघ. तिला त्या पिशवीत टाक आतमध्ये, पहिले पिशवीत टाक, नंतर मालव.
हलवू नकोच जास्त करून.
नाही ना पिशवी टाक पहिले. हा टाक सर्व
मला चांगला नको तिथं.
लटका त्याला.
पकड बाबू, मोबाईल पकड.
काऊ खाली पडलेली जांभळं जमवते, बघते भेटतात काय. आता जी पडलीत ना जस्ट ती उचल, एकदम ताजी ताजी आहेत ती, तशी भरपूर पडलीत.
पाया लागले.
हां, पायाला लागणार असते, भरपूर जांभळं पडलीत ना त्याच्यामुळं. तरी पण अर्धी पिशवी पडली. इथं पण खाली पण आहेत बघ, हे बघ संस्कार, इथं पण तुझ्या जवळच, इथं पण जवळच आहेत बघ, हे बघ भरपूर आहेत, ते पण काढ सावकाश सावकाश सावकाश.
काय?
काय नाही रे इथं, हे इथं वर या रे, कोण सोपी आहे, बघून बघून जावं लागतं. हा इथं मोठे मोठे आहेत रे, बघूया कशी आहेत ती, आधी टेस्ट करून बघूया. वाव, एक नंबर गोड आहेत.
गोळे
हम्म, मस्त आहेत, मोठी मोठी पण आहेत हो, मस्त मोठी मोठी पण आहेत, थोडीच आहेत पण चांगली आहेत सर्व.
आला.
अजून कच्ची आहेत, अजून बरीचशी कच्ची आहेत. आता दुसरे कुठे दिसते, पाठी पाठी थोडीच आहेत पण मस्त आहेत. एक खाऊन बघूया. आंबट आहेत, थोडीशी घेऊया, चांगली दिसतात
इथं पण खाली ते कच्चे.
ना, एवढे बरोबर नाही. तिच्यावर मस्त गोड होती, ही जरा आंबट आहेत, थांब थोडीशी घेऊया.
हम्म. का काजू कर, काजू.
बरोबर तुला काय बोलतो माहिती आहे? दाखव. हा सुद्धा फळ खायचाच आहे. हिला आमच्याकडे चिकला बोलतात, चिकला, चिकली. मस्त लागते हे पण, पूर्ण सुकलेली आहे फुलं, पूर्ण सुकलेली आहे. ते बघूया करवंद कुठे मिळतात का. हा रस्त्यावर आलो ना आपण इकडे.
हम्म.
हे हा बोरीचं झाड पूर्ण सुकलंय, पण मला तर भाजलंय म्हणून सुकलंय ते. बोरी, हा बोरीचं झाड आहे. बोर, करवंद, आंबे, आंबे तर दिसत नाही कुठं. बोरीचं झाड आहे तो पण बोरं आहेत का नाही. आता बोरं संपली, आता करवंद, जांभळा, आंबे. इकडे आंबा आहेत पण ते आपले नाही, जाऊ दे. जास्त करवंद खाल्ली ना तर पोट दुखा लागेल.
हम्म.
भरपूर झाली एवढी, अजून थोडीशी काढू आपण ह्याच्यात. जांभळं भरपूर भेटली. दोघं जण येत आहेत जांभळं घेऊन, बघू दे. हे दोघं जण जांभळं घेऊन येत आहेत, बघूया किती भेटली. किती भेटली रे? हा बघूया जी.
हो भेटले.
हा आणि भरपूर खाल्ली, भरपूर भेटली. चला दोन ते तीन किलो जांभळं भेटली आम्हाला, भरपूर भेटली. चला चला बघू आता इकडे करवंद बघत बघत जाऊ, नाही तर मग सरळ घरी जाऊ. आंबे नाही ना रे कुठं, रानटी पण नाही.
ना
अरे बापरे,
काल आंबे होते.
नाही तिकडे पण नाही. चला असते असते आता घरचा रस्ता पकडूया.
हे वरती बघा काय.
करवंद थोडीशी बघूया, करवंद घेऊ ह्याच्यामध्ये आणि मग घरी जाऊ. चला एक चांगली जंगल सफारी झाली आमची, आमच्याच जंगलात, आमच्याच शेतात.
आपल्या शेतात.
नाही हा इथे खाली आपलं शेत आहे, हा इथे मितेशचा शेत आहे.
हा सर्व आमचा लागला पुढे.
हम्म, हा इकडे वरती जितेश मितेशची जमीन आहे, तिकडे त्या साईडला आपली आहे पाठीमागे.
बघा कोण सात बारा करा.
ही हा आलूचं झाड आहे, आलू आलू आलव आलव.
काय आता
हे करवंद बघा इथं आहेत, ते चांगले आहेत, गोड आहेत मस्त. नाही तर मग वरच्या साईडला बघूया.
आपल्या कलमात जाऊन यायचं बघ.
इकडं जा, इकडं
हम्म इथं आहेत, थोडीशी काढूया.
अजून आहेत इथे, इकडं नाही.
कुठे
कोकण कोकम आहे का इथं?
कोकमार खाली गंडावर झाला
नाही कोकम अजून, हा खाली झालं कोकम नाही ना इकडे कुठं, जाऊ दे.
इकडे वर नाही.
चला करवंद बघूया इथे कुठे भेटली तर थोडीशी, नाही तर मग सरळ घरचा रस्ता.
हा कोणता फुल हो?
हा हा काहीतरी जा फळच आहे तो पण. कुठला फळ आहे का? हो मस्त आहे ना फळ, फुल पण छान आहे वा.
अलूना.
नाही हा काहीतरी वेगळाच आहे. फळं पण आहेत त्याला बारीक बारीक.
काटेरी आहे झाड.
हां वेळ आहे ती. वेळेवर फळं आली. मला इथं काटा लागला रे. काय
<laughs>